नमस्कार. मुक्ता ही सावनीकडे येते आणि म्हणते, सावनी आता बास झाला, बास झाली तुझी ही नाटकं आणि बास झाली ही तुझी आता सगळी ओव्हर ॲक्टिंग. आत्ताच्या आत्ता सगळं हे बंद करायचं आणि मुलांच्या भावनांशी खेळणं पहिले बंद कर. मुलांच्या भावनांशी काय खेळतेस ग तू, लाज नाही वाटत? आत्ताच्या आत्ता मुलांच्या भावनांशी खेळणं बंद कर, नाहीतर मी काय करू शकते याची तू कल्पना देखील करू शकत नाहीस. जरा तुझ्या लायकीत राहायला शिक, नाहीतर मी असं करेन ना की तुझी झोपच उडून जाईल, तुला दिवस रात्र जागच राहावं लागेल. मुक्ताचं ते बोलणं ऐकून सावनीला मुक्ताचा खूपच राग येतो. सावनी म्हणते, ए गपे, माझ्या घरात येऊन मला धमक्या देऊ नकोस. तेव्हा मुक्ता म्हणते, धमक्या नाही, असं मी नक्कीच करणार आहे. तेव्हा सावनी म्हणते, जा ग जा, तू नुसती ना बाता मारतेस, काही करू शकत नाहीस, असं सावनी ही मुक्ताकडे बोट करून बोलत असते. तेव्हा मुक्ता तिचा बोटच असा वाकडा करते. तेव्हा सावनी म्हणते, सोड मुक्ता, सोड, मला त्रास होतोय. मुक्ता म्हणते, होतोय ना त्रास, तसाच माझ्या मुलांच्या भावनांशी खेळताना तुम्ही तेव्हा मला त्रास होतो. आधीच सांगते, माझ्या मुलांच्या भावनांशी खेळणं बंद करा. आता मात्र मुक्ता ही सावनीला चांगलंच धमकावते आणि तिथून निघून जाते. तर इकडे सई ही इंद्रा कोळीला सांगत असते की मी माझ्या पप्पांशी कधीच आता बोलणार नाही, कारण त्यांना मी आवडत नाही. मग मी तरी कशाला त्यांच्यासोबत बोलू आणि त्यांचं तोंड बघू. मला नाही, मला अशा माणसाशी बोलायचंच नाहीये आणि त्यांच्या मागे तर अजिबात करायचंच नाहीये. ते ऐकून सागरला वाईट वाटतं. सागर म्हणतो, माझीच मुलगी माझ्याबद्दल असं बोलते, माझ्याच मुलीला माझा चेहरा बघावा असा वाटत नाहीये. काय करून ठेवलं आहे या सावनीने, नको नको ते त्या बिचाऱ्या लहानशा जीवाच्या मनात भरलं आहे. सावनी कुठे फेडणार आहेस ग तू ही पाप? सागरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर मुक्ता येऊन सागरला समजावते, सागर तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका, एक ना एक दिवस सईला तुमची किंमत कळेल. हे सावनी सगळं खोटं बोलते याचे पुरावे मी तिला देईन, पण तोपर्यंत तुम्ही जरा धीर धरा. तुम्ही स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका, अजिबात वाईट वाटून घेऊ नका. तुमच्यातला हा दुरावा मी दूर करेन, विश्वास ठेवा माझ्यावर. सागरला काय बोलावं समजत नाही. सागर सगळं मुक्ताचं म्हणणं खाली मान घालून ऐकत असतो. तर आता मुक्ता सईला आणि सागरला कसं एकत्र आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.